महोदय, आज आपल्याला हे संपवायचं आहे. पुन्हा संध्याकाळी आपलं नियोजन बिल आहे आणि प्रस्ताव दोन आहेत. हा सगळा वेळ विचारात घेता अगदी 5-5 मिनिटच वेळ पुरतोय आपल्याला. तेव्हा कुणावर अन्याय होणार नाही असं बघून तुम्ही 5-5 मिनिटाची बेल वाजवा.
म्हणूनच मी म्हणलं की खरंच 5-5 मिनिटं प्रत्येकाने बोललो ना, सगळ्यांना न्याय मिळेल.
हा.
अभ्यंकर साहेब बोला,
आधी 20-20 मिनिट बोलल्या गेलंय, आता 5 मिनिटावर आम्हाला थांबवणं बरोबर होणार नाही. हा अन्याय आमच्यावर ठरेल.
सगळ्यांना न्याय मिळेल, 5 मिनिटच बोला.
मी पृष्ठ क्रमांक 54 ते 56 वर बोलणार आहे. त्यामध्ये बाब क्रमांक 87, 88, 89 या संदर्भात मला बोलायचं आहे. आपल्याला माहिती आहे की ज्याप्रमाणे ह्या तरतुदी केलेल्या आहेत शिक्षण विभागाकरता, त्यामध्ये टप्प्याच्या अनुदानाच्या संदर्भातली जी तरतूद आहे ती अत्यंत अपुरी आहे. यापूर्वी 2016पर्यंत एकदा टप्पा निश्चित झाल्यानंतर पुढच्या वर्षी टप्पा हा आपोआप त्या ठिकाणी मिळत होता. 2016च्या नंतरच हा टप्पा गोठवला गेला आणि 3-3, 4-4 वर्षाच्या कालावधीच्या नंतर तो टप्पा रिलीज होण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे. तो तातडीने बंद होण्याची आवश्यकता आहे आणि दरवर्षी त्या त्या टप्प्याला लागणारी जी तरतूद आहे ती दरवर्षी उपलब्ध होण्याची गरज आहे. दुसरं असं आहे की <clears throat> नवीन निकषाच्या धोरणामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकाचं प्रमाण राज्यामध्ये कमी होऊ घातलेलं आहे. काही आकडेवारी मी काढलेली आहे, त्यामध्ये पाचवीमध्ये 0 शिक्षक असलेल्या शाळा ह्या 5000हून अधिक राहणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरण जर अंमलात आणलं तर 5000हून शाळा अशा राहतील महाराष्ट्रामध्ये की ज्या ठिकाणी पाचवीच्या वर्गामध्ये 0 शिक्षक संख्या दिल्या जाणार आहे. 6 ते 8चा जो गट आहे या गटामध्ये 3 वर्ग आहेत, तिथे 0, 1 किंवा 2 यापेक्षा शिक्षक अधिक असणार नाही, अशा शाळांची संख्या 7000वर राहणार आहे. 9 ते 10च्या गटामध्ये 0 अथवा 1 शिक्षक मंजूर होतो आहे, अशा शाळा 9000वर आहेत. आणि त्यानंतर एकंदरीत संपूर्ण राज्यामध्ये 25 ते 30 हजार शिक्षकांचे पदं हे कमी होणार आहेत. यामुळे मातृभाषेमध्ये शिक्षण देऊ पाहणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद होण्याची फार मोठी भीती आता निर्माण झालेली आहे. यामध्ये आम्ही आमच्या हिशोबाप्रमाणे 18,000 शाळा बंद होण्याची शक्यता आहे आणि ह्या सर्व शाळा कुठेतरी गावामध्ये, तांड्यामध्ये, अशा विरळ वस्तीमध्ये ह्या शाळा सगळ्या स्थापित झालेल्या आहेत. 25,000 शाळा अशा असणार आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांना मुख्याध्यापकाचं पद शिल्लक राहणार नाही. चालू राहणाऱ्या शाळांमध्ये विषयाला आणि वर्गाला शिक्षक नाही, वर्ग जास्त आणि शिक्षक कमी अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी निर्माण होणार आहे.
हे यांचं नाव आहे.
शिक्षक नसल्यामुळे पालकांचा कल हा इंग्रजी माध्यमाच्या शाळांकडे जास्त वळेल. आजच तो वळलेला आहे आणि त्यामुळे हळूहळू मराठी माध्यमाच्या शाळा बंद होतील आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा मात्र मोठ्या प्रमाणात चालतील. जे पालक आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या पाल्यांचा खर्च करण्याकरता असमर्थ आहेत, ते जे पालक आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या पाल्यांचं शिक्षण दुर्दैवाने बंद करतील. अशा प्रकारची भयानक स्थिती या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे होणार आहे. हा निर्णय जर वेळीच थांबवला नाही तर एवढे मोठे अपघात हे मराठी माध्यमाच्या अर्थात मातृभाषेतून शिक्षण घेणाऱ्या मराठी, हिंदी आणि उर्दू या माध्यमाच्या शाळांच्या बाबतीत निर्माण होण्याची भीती ही मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. TETच्या संदर्भातलं एक मोठं संकट निर्माण झालं आहे. RTEच्या नुसार 1 एप्रिल 2010 नंतर TET लागू झाली होती. NCTE ही जी देशाची बॉडी आहे त्यांनी डिक्लेअर केलं होतं की 28 ऑगस्ट 2010च्या नंतर TET लागू होईल. राज्य शासनाने याच्यावर GR काढला, तो 13 फेब्रुवारी 2013ला काढला आणि तेव्हापासून TET लागू होईल असं म्हटलं होतं. परंतु आता माननीय सुप्रीम कोर्टाने 1 सप्टेंबर 2025ला जो निर्णय दिला त्याच्यानुसार ते 1010ही नाही आणि 2013ही नाही, या सर्व शिक्षकांना, आता सध्या सेवेमध्ये असणाऱ्या सर्व शिक्षकांना TET ही मॅन्डेटरी केलेली आहे. हे मोठं संकट आहे. याच्या संदर्भात राज्य शासनाने कोणतंही धोरण आतापर्यंत जाहीर केलं नाही. एकतर सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका ही दाखल होण्याची गरज होती, तशा प्रकारची पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा प्रयत्न आपल्यामार्फत झाला नाही. अनेक राज्यांनी हा प्रयत्न केला. केरळ आहे, तामिळनाडू आहे, वेस्ट बेंगाल आहे, मध्य प्रदेश आहे. अनेक राज्यांनी आपल्या शिक्षकांच्या हिताच्या दृष्टीने ज्यांच्या सेवा 2 वर्षाच्या नंतर ह्या कमी होण्याची भीती आहे त्या सर्व राज्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. आम्ही राज्य शासनाला या संदर्भात विनंती करतो की या TETच्या संदर्भात राज्य शासनाने एक धोरणात्मक निर्णय घ्यावा आणि तो हा आहे की जर आमचे हे शिक्षक 2 वर्षामध्ये TET उत्तीर्ण नाही झाले तर यापूर्वी 7वा वर्ग उत्तीर्ण ज्युनियर PTCच्या शिक्षकांना ज्या पद्धतीने डीम ट्रेन म्हणून घोषित केलं होतं राज्य शासनाने, त्याच पद्धतीने आजही जर या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा शिक्षक वर्ग हा TETची परीक्षा जी अत्यंत याची काठिण्य पातळी एवढी अवघड आहे किंवा 2 किंवा 3% अधिक त्या ठिकाणचा निकाल लागत नाही, अशा या अवस्थेमध्ये जर शिक्षक उत्तीर्ण नाही होऊ शकले तर त्यांना डीम TET म्हणून घोषित करावं. एक दुसरं असं की आता संसदेचं अधिवेशन सुरू आहे, संसदेच्या अधिवेशनामध्ये जर RTEच्या बाबतीत RTEचं कलम 23 याच्यामध्ये बदल करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने पुढाकार घेऊन आपल्या खासदारांना जर सांगितलं आहे तर हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. आणि कलम 23 मध्ये जर बदल केला तर मला वाटतंय की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय त्याला आडवा येणार नाही. आणि या शिक्षकांवर फार मोठ्या प्रमाणात जे संकट निर्माण झालं आणि हजारो शिक्षक आज जे रस्त्यावर आले, 5 डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा शाळा बंद करण्याची नामुष्की हे आपल्याला पाहावी लागली. हा प्रसंग मला वाटते टाळायचा असेल तर याकरता या RTEच्या कायद्यामध्ये अर्थात कलम 23 मध्ये बदल होणं आवश्यक आहे. दुसरं असं आहे की पोर्टलचा गोंधळ सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये पोर्टलचा गोंधळ आहे. मी आपल्याला फक्त 2-3 उदाहरणं देतो आहे की एक शाळा आहे पुणे विद्याभवन म्हणून मुंबईची, त्या ठिकाणी 15 जागा होत्या. 15 जागांकरता 150 उमेदवार गव्हर्नमेंटने मुलाखतीकरता पाठवले, त्यापैकी 34 फक्त हजर झाले. या 34 पैकी 8 पात्र ठरले, 8 लोकांना आदेश दिले, फक्त 2 रुजू झाले. म्हणजे ते 15 पैकी 13 जागा तर रिक्त राहिल्या, 2च जागा फक्त भरता आल्या. एक DS high school आहे मुंबईमध्ये, 5 जागा त्या ठिकाणी रिक्त होत्या, 50 उमेदवार आले, 25 लोक उपस्थित झाले आणि एकही त्या ठिकाणी हजर होऊ शकलेला नाही, कारण वेगवेगळ्या कोपऱ्यातून त्या ठिकाणी शिक्षक पाठवले. गोंदियाचा शिक्षक मुंबईला, मुंबईचा शिक्षक कुठेतरी गडचिरोलीला, अशा पद्धतीने या पोर्टलच्या माध्यमातून झाल्यामुळे 2022 पासून सुरू असलेला जो प्रयत्न आहे पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरण्याचा, हा सगळा विफल झालेला आहे. म्हणून याच्यावर एकच उपाय आहे की MEPS Maharashtra खाजगी शाळा कर्मचारी अधिनियम 1977 नुसार जो अधिकार हा संस्थांना आहे तो संस्थांचा अधिकार हा अबाधित ठेवावा आणि त्यांना नियुक्ती करण्याचे आदेश ताबडतोब शासनाने द्यावेत, अशा प्रकारची माझी विनंती आहे.
चित्राताई वाघ.
शिक्षक
प्रत्येकाला बोलू देत ना, वेळ कमी आहे.
20-20 मिनिट बोलले.
नाही नाही, पण आत माझ्याकडे नावं खूप आहेत.